हॅलो, हा बोल ना. आज आहे होय? बरं बरं येते येते थांब. अगं पण ते येतात का नाही काय माहीत. अगं नाही ग, त्यांना विचारावं लागेल, ते झोपलेत घरात तर नाही ते येणार. आज ठेवलं होय बारसं तुम्ही? मग आधी सांगायचं का नाही बरं? आता एवढं गडबडीत कोण सांगतंय होय? बरं ठीक आहे, काय तुझं सगळं अर्जंट गोष्टी असतात. बरं येते मी, त्यांना विचारते आणि त्यांना घेऊन येते. हो बाई, त्यांना घेऊन येते सोबत. येते म्हणलं ना, थांब जा, त्यांना विचारते मी. हो ऐकलं का? हो हे माणूस काय बोलणार नाही, झोपले ती, त्यांना उठवते आणि मग येते. बघते मी तुला फोन करते तरी बी. हा. येते नक्की येते म्हणलं तर ठीक आहे, चालते. ठेवू का? बरं बरं ठीक आहे. हो ऐकलं का? या इकडे जा दोन मिनिट बाहेर. काय बाय माणूस आहे, किती हाका मारत तर यायचं कळत नाही, पसरलंय कवच. झाली का झोप? अहो, मी काहीतरी बोलायला लागले तुमच्यासोबत.
हा बोल ना. तू तर नीट नवऱ्याला झोपून पण देत नाही आणि नीट काम करून देत नाही. काय झालं बोल.
माझ्या बहिणीच्या पोराचं बारसं आहे, तिकडे जायचं आपल्याला.
आली का परत एक अजून विनंती? काय बाबा, तुझ्या सासूला दम नाही, नाही तुझ्या आईला दम नाही, तुझ्या बहिणीला दम नाही.
हा, माझ्या सासूला दमच नाहीये. हे हे गोष्ट बरोबर बोलत, पटण्यासारखी बोलत बघा मला.
मग सासूच राहिली कुठं आता? हा नाही ना, तुझ्या आईला आणि तुझ्या बहिणीला दमच नाही. आठवड्याला सासरवाडीत पळायचं, काय तिथं गठुडा पुरून ठेवलंय काय ना पैशाचं.
हा गठुडं पुरून ठेवलंय. माझ्या घरी जायचं मला नका वाटतंय का नाही?
आपण काय गरज आहे का त्या तुझ्या वाचून राहिले का ते? चट तू नाही गेली तरी बारसं होणारच आहे.
हा उद्या मला जायचंय, तुम्ही चला.
मला काही वेळ नाही बाई, मला गावात जायचे ते जरा एक ते निवडणुकीला उभा आहे माणूस एक माझा, त्याला जरा सपोर्ट करायला जायचं, त्याचा झेंडा हातात घेऊन त्याला निवडून द्यायचंय.
काय करायचं मला गावात जाऊन? हा ते काय? हा गो बाय बाय, निवडून निघलो उभा आहे. तुम्ही काय नाटकं करू नका, तुम्ही माझ्यासोबत चला.
येडी का?
तुमचे बहाणे काय सांगू नका मला.
अरे वीस हजार रुपये भेटणार आहे फक्त त्याच्या इलेक्शनला सपोर्ट करायला.
हा
येडे वीस हजार काय थोडे असतात का येडे?
हा
तिकडे जायचं आणि फक्त खाऊन यायचं. अगं वीस हजारात आपला अख्खा वर्षाचा किराणा येईन.
हो,
जरा डोकं चालव येडे.
मला किराणा बिराणा काय नाही पाहिजे, मला बाकीचं काय सांगू नका. मी चला म्हणते ना, तुम्ही गपचूप चला माझ्यासोबत.
तू येडी का? डोक्यात लागली का जरा? हे बघ, मला ना तुझ्या सा तुझ्या ना तिकडे यायला इंटरेस्ट नाहीये आणि अजिबात मला यायचं नाही.
हं
तिथं गेलं कधी आत्मन करतात, अहो माझी पोरगी चुकून गेली हो, अहो माझ्या पोरीला तुम्ही खाऊ नाही घातलं. हा ती खायला पाहिजे ना, मी देतो एवढा असं, ती खाती का? तिथं गेलं का नुसतं टेमणे.
हम्म खाती का? हाय का घरात काय खायला? इकडून सासू भांडती, इकडून नणंद भांडती, इकडून तुम्ही असलं गळे बांधिले गळ्यात बांधून माझ्या.
अरे हे गायबानं भेटलं म्हणून तू टिकली, नाही कधीच हुकली असती.
हा हा की
मग अगं तुझ्या लाल लिपस्टिक पासून तर पार तुझ्या बांगड्या तुझ्या सोन्यापर्यंत मीच तुला पुरवतोय. आतापर्यंत असा नवरा कधी.
तुम्ही काही पुरवत नाहीत, सगळं माझ्या आई वडील देतात.
अगं पण तसं का व्हायना, मी दिलाय ना तुला सोन्याचं नाही पण बाजारचं व्हायना दिलाय ना.
उगाच उगाच काही पण सांगू नका.
आणि मी येत नाही म्हणजे नाही, मला जमणार नाही.
हम्म मी येत नाही म्हणजे नाही येत.
कारण की हे बघ, मला ते निवडणुकीला जायचंय, त्याच्यानंतर शेतात पाणी सोडायचं, हरभऱ्याला फुलं आलेत, उगाच तो इकडे यायचो. सासू म्हणे जावई थांबा दोन चार दिवस जरा खाऊन जा पिऊन जा, गेला इकडे हरभरा घेऊन.
आपल्याला आज जायचंय, उद्या वापस यायचंय. तुम्ही आज चला, आज संध्याकाळचा कार्यक्रम आहे, तुम्ही चला.
तू गप तू गप. त्या दिवशीच बघितलं मी, नेलं एक दिवसासाठी तीन दिवस ठेवलं तिथं बांधून मला.
काय त्या दिवशीच बघितलं?
अहो थांबा, अहो थांबा, अहो नका जाऊ, माझी आई आहे, माझी बहीण आहे, माझा भाऊ आहे, कस काय त्यांना पार उरावरच घेऊन यायचं इथं गावात.
हा तुम्हाला बांधून ठेवले. हम्म नीट बोला, तुम्हाला सांगायला लागले मी, जास्त बोलू नका.
नशीब माझं फुटलं तो. हा नाही, माझ्या घराबद्दल बोल वाईट, तुझ्या घराबद्दल बोललो तू लगेच टोचतो.
तुमच्या घराबद्दल काय बोलले मी?
मग
मग नाही का भारत मला सासू तुमची आई कशी भांडते मला? हा हे आईच नाही इथं, काल तर गेलात.
आईच नाही इथं महिना झालाय, हा आईच गायब झाली, पंढरपूरला हाकून दिली तुझ्यामुळं.
हम्म तुम्हाला चला म्हणते मी.
हे बघ, मी काय येणार नाही, मला काम धंदे, तुला जायचं तर तू बिनधास्त जा आणि तू महिनाभर राहा, म्हणजे मी जरा मोकळा तरी होईल.
महिनाभर राहू का? राहू का महिनाभर?
हा मग राहू नको, पण तुझी इच्छा असेल तर. आता तुझी आई आहे, तुझी बहीण आहे, तुझा भाऊ आहे, कसं आता दोन दोन तीन तीन दिवस सगळ्यांकडे राहावं लागेल तुला, म्हणजे महिनाभर खपन तुझा, माझा इकडे दारूचं खपन.
बर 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 चालतंय. आता गेले ना येतच नाही ना वापस, महिनाभर कशाला, कायमच जाते ना.
कायमची नको जाऊ, दोन तीन महिने राहा आणि मग जातो.
दोन तीन महिने कशाला?
चल,
चल नाही चला माझ्यासोबत, ते आणा ती गाडी कुणा दिली त्या माणसाकडून जाऊन.
मित्रांना गाडी दिली तुला खपत नाही, मी काय येत नसतो,
हा मित्रांना गाडी दिली. तुम्हाला मी सांगितलं कळतंय, ते गाडी घेऊन या, चला लवकर, आपला उशीर व्हायला लागलाय. मी बी आवरते, चला लवकर.
फक्त सोडणार तुला, माघारी येणार मी.
हा हा सोडा, हा चला चला लवकर लवकर या.
हा जाती बॅग घरात भरून ठेव, चल. हा याला आवडते का काय करीत, नाटाफाटा करते काय, याला बाहेर यायला लावलंय. माहिला बायकोचं लय अवघड आहे बाबा. काय बायका मेकअप करतात का, डांबरासारख्या बायका पण त्याच्या मायला कबुतरासारख्या होत्यात. नशीब आमचं फुटलंय, आम्ही फक्त खोबऱ्याचं तेल लावतोय. ए चल लवकर. हे बायको सांभाळणं म्हणजे ना लय अवघड आहे देवा. चल लवकर, बायको सांभाळणं म्हणजे लय अवघड आहे,
काय दम तरी निघते का नाही जरा?
खाऊ न देत नाही, झोपू न देत नाही.
हम्म खाऊन देत नाही, झोपून देत नाही.
एवढे साड्या काय घेतल्यात, त्या महिनाभर राहून येते काय?
माझ लागणार नाहीत का संध्याकाळी?
आणि त्या बॅगची चेन तरी लाव.
हाय का त्याला चेन दिली का बॅग तरी घेऊन?
जाऊ दे काय ना, आता सासरवाडीला गेलो चट देईन माही सासू तुला.
हा त्यांना तेवढंच काम आहे तुम्हाला द्यायला, घेऊन द्यायला, आहे का नाही? काय पटतंय काय माणूस बोलतंय. आवडत होते ना, हाय तसं साडीवर निघाले.
हा मग काय साड्या घालून काय तुला काय कोणाला बघायला द्यायचं काय?
कोणाला बघायला जायचं म्हणजे कार्यक्रमाला जायचं म्हणजे असं जायचं का?
तिथं गेलो बदल ना, तिथं गेलो तू धाका बदली ना, मला काय पडलंय
हा तिथं पाहुणराव दिसणार नाहीत का? समोर बसले असणार पाहुणराव, जरा साडी बिडी घालतो, चेंज करतो, जरा चांगलं नटूपट द्यायचं तर नाही. चल ना चल ना लगेच.
तुझं असं झालंय, येड्यापाशी शान गेलं आणि थंडीने मेलय.
हा काय बाया माणूस आहे.
बस गाडीवर चल लवकर. माणूस नाही नवरा म्हणायचं, येडे इज्जत देत जा नवऱ्याला.
चला. हम्म नवरा. आता काय झालं गाडीला?
गाडी बंद पडली ग.
काय झालं तुमच्या गाडीला आता?
आता गाडी येते ती काय माणूस आहे का? हा कमीत कमी गाडीचा विचार करत जाती, बंद पडली बिचारी. आता बघावं लागेल तिला फॉल्ट फॉल्ट काय त्यो.
तुम्हाला मी
तुला तर नुसतं तुझ्या मा सास माहेरीच पळायचं असतंय.
असली बॅग आणि काय ते माणूस आणि काय.
अरे तुला माहितीये का तुझ्यापेक्षा जास्त जीव आहे माझ्या गाडीवर आहे, कळलं का? तू बंद पडली तरी चालेल पण गाडी नाही बंद पडली पाहिजे. येडे झालं काय काहीला?
हो ना, बघा ना काय झालं बिले का ते गाडीला, काही काय असतं ती कळत गाडीला.
मला जास्त माहिती, तू गप, माझी गाडी आहे ती. पेट्रोल आहे तिच्यात बरं का. काय गाडीने धोका बिका दिला काय आज मला?
गाड्याने त्या माणसाने धोका दिलाय मला, लग्न करून आणले जबरदस्ती आणि असलं केले.
जबरदस्तीने लग्न करून आणली, तुझ्या बापाने दिली म्हणून लग्न केलं तुझ्या सोबत.
हो ना, माझ्या बापाने दिले तुमच्या संग लग्न करून.
तुला काही कळतं का? हा अरे बायको म्हणजे अवघड जागेत दुखणं झालंय.
पण आपल्याला कार्यक्रमात जायचं,
अरे मला थोडं तरी समजून घेत जा. तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? गाडी बंद पडली करतो ना नीट. नुसतं माहेरचं नवऱ्याचं धोंडा गाळ्यात पडला, दगड पडला, नवरा आहे धोंडा दगड आहे का?
दगड जायच तू.
बॅग घालून डोक्यात नीट बोल जरा, आवाज आवाज घालत जा नवऱ्याला गाईबाने.
हम्म, बॅग घालून
हा नुसतं तुझंच चाललेलं असतं काही ना काही. ह्याला तुला सांभाळलं माझ्या दुखण्याची. हा तुझ्या बारशाचा कार्यक्रम पडे मा बारस करीत मा चम्मन कर टक्कल.
हा दुखणंच आहे.
हा तू ते ते पण करशील उद्या.
हा माझ्या घरी जायचं म्हणून तुमचं असं नाटक चालू असतं माहिती का?
अरे काय गठुड आहे का ते माझ्या सासरवाडीत?
आधीच मला म्हणे नाही मी नेणार नाही, मी नेणार नाही, कसं न्यायला तयार झाले, इथं पडली गाडी पण रस्त्यामध्ये.
हा मला स्वप्न पडलं होतं माझी गाडी बंद पडल. हा ती कस काय तुझ्यासारखी माझी बायकोच आहे लगेच एका किक मध्ये चालू व्हायला.
हा मला स्वप्न पडलं होतं. हा माझ्या बायकोच आहे.
हा कधीतरी जा सांभाळून घेत जा नवऱ्याला कधीतरी. हा अगं एवढा चांगला सुंदर सुशील गोरापान भोळा भाबडा नवरा आहे, त्याला कसं जपावं बायकोने?
तुम्हाला काय सांभाळून घ्यायचंय? अगं बाया अगं बाया बाया सुंदर आणि सुशील.
बोलतच बसशील का काही मदत करू लागशील?
काय तुम्हाला मदत काय सांगा बरं?
एक काम कर, गोळ धर, गोनपड धर तुझं.
काही असली बॅग.
काय ती तुझीच बॅग आहे, गाडी लोट जरा उलशिक धक्क्यावर चालू झाली तर तू नशीब चाल लोट.
आता मी गाडी लुटू का?
मला नको सांगू,
काय बाय माणूस आहे, नेणार आहे का रस्ता ठेवणार आहे काय माहिती.
असा माणूस भेटला म्हणून तू नशीब उखाळलंय.
लय उखाळलंय, काय सांगायचं.
अयो लोट बरं, हे बघ चालूच होत नाही.
ती लोटायला लागली का गाडी बरं? कसली जड गाडी आहे ती.
लोट ना तू, लोटशील तर तुला कळन ना.
चला कुठं जायला लागली गाडी ती?
हा लोट लोट की
काय माणूस आहे बाई.
ए झाली झाली झाली.
झाली ना चालू?
अयो पडली बंद पडली बंद. लोट लोट लोट.
अहो काय लावलंय तुम्ही रस्त्यामध्ये?
ए चालू झाली चालू झाली.
चला लवकर मग.
अयो पडली बंद.
अयो काय अहो
काय गाडी लोटी ती, जरा दम असला आणि गाडी लोट ना. तू ना तुला नाही मला नाही तुला
दम लागला हो मला. काय असलं
बॅग खाली टाकतात काय? तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? त्याच्यात दहा दहा हजारच्या साड्या घेतल्यात मी तुला.
काय चालू तुमचं? गाडी बिडी बंद पडायली तुमची सकाळ सकाळ.
मी काय करू सकाळ सकाळ दुपारी सकाळ आहे काय?
काय करू म्हणजे? हा सकाळ नाही म्हणत तुम्हाला मी, सारखं सारखं म्हणलं तुम्हाला.
अच्छा मग नीट बोलत जा, तुझं बोलणं पण मला ऐकून ना टेन्शन येतं ग.
हा टेन्शन येतंय.
अटॅक आलं नव्हतं मला अटॅक.
आता करायचं काय मला सांगा तुम्ही.
काय करायचं म्हणजे परत लोटायची.
आबा दम लागला गाडी लुटून, असं कुठं असतंय वय?
अरे हात भर नाही लुटली तर दम लागला तुला, म्हणून सांगतो प्रोटीन खात जा, चिकन मटन बिर्याणी अंडे खात जा.
हा हातभर.
आणि तू खाते निसत्या भाकरी, कसं तुझ्या अंगात ताकद येईल ग?
हा काय माणूस आहे.
हा
तुम्ही मला नाही का ते सांगा, तुम्हाला नाहीच नंतर नाटकं करायला तुम्ही माहिती का? दुसरं काय कारण नाहीये.
नाटक कसलं, जर गाडीच चालू होत नाही मी करू काय? मी काय तिचं होणार रे का? ती मी मॉडेल काढले बा, कोणतं हे मॉडेल? मीच दुसऱ्याची पळावली. हिरोची गाडी, हिरोची होंडा, नाव फक्त होंडा दिलंय, नशिबात हांडा पडलाय असं झालंय.
काय बाया माणूस आहे.
ही होंडा आणि तुम्हा हांडा अशी गत झाली माई.
हो ना, तुम्ही नाही येणार का माझ्यासोबत? तुम्हाला यायचंच नाही का?
कशाला येऊ, काय येऊ?
चालेल, मी येतच नसते बापासोबत.
अगं थांब थांब, एकदा ट्राय करतो, थांब थांब की थांब, एकदा ट्राय करतो मी.
नाही राहा तुम्ही, करूच नका आता. झाले ना चालू?
अगं बंद होती.
चालू गाडी बघा, मला तुम्ही येड्यात काढायला लागलात.
कुठं चालू आहे, कुठं चालू? कर चालू, चल बस, मी माग बसतो तुझ्या, चल.
मला आलीस मी कशाला नसते का चालवली?
मस्त तू त्या दिवशी केडीएम पळत होती ना, आणि इकडं
हा काय बी मस्करी करायची म्हणून काय बी बोलायचं मला. तुम्हाला माझ्यासोबत यायचं आहे का नाही यायचं?
अगं चालू होते ना.
कुठं तुमची गाडी चालू व्हायला नाटकं करा मगापासून.
अगं तुझ्यासाठी मी ना गाडी पण उचली, तू काय लोड घेती? चालू करायला एवढा वेळ लागतो होय? हे बघ लोक पण बघायला लागले आपल्याकडे, माहितीये का तुला? जरा नीट प्रेमाने बोलत जा.
हा प्रेमानं बोलायचं.
येता जाता लोक म्हणते कसले नवरा बायको इथे, साधारण का कुचकुच वावरात कुचकुच घरात कुचकुच नुसते भांडतच राहते.
या माणसाचं नसतं वैताग आलाय मला. चालले माझी, मी येतच नसते तर कायमची.
हा अगं थांब ना, थांब, चालू करतो, थांब.
नाही बसा तुम्ही गाडीत.
अगं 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 ए राजश्री, अय अगं अगं थांब ग, अगं धक धक गेली. बरं झालं आईला एकदा टेन्शन तरी गेलं, आता महिनाभर तरी हाताने बनवून खाईन येड्या मटन चिकन अंडा बिर्याणी. <laughs> लपिल्याला पोत पैशाचं बाहेर काढतो आणि मस्त शॉपिंग बिपिंग करतो. ही काय आता महिनाभर येत नाही. मस्त पैकी ना आपल्या मेवणीला पण बोलून घेतो, म्हणजे कसं मला पण थोडीशी मदत करीन, खाऊ घालीन माईला चिकन मटन खायचं दोघांनी मिळून आयुष करायची. काय बायकोच्या नादी लागले, कसली गाडी खराब आणि कसलं काय. यायला बायको म्हणजे दुःख नाही, एकदाच दुखणं गेलं सुख आलं. <laughs>